कारखाना बचाव कृती समितीच्या माध्यमातून न्यायालयीन लढा दिला म्हणूनच कारखान्याची निवडणूक लागली. आम्ही केलेल्या न्यायालयीन संघर्षाची मतदानरूपी पावती द्या, निश्चित कारखाना सुरू करून कामगारांचे पै न पै देऊन टाकू असा विश्वास कामगारांना ॲडव्होकेट अजित काळे आणि कृती समितीचे अमृत धुमाळ यांनी दिला आहे. राहुरी फॅक्टरी येथे कामगारांनी आयोजित केलेल्या कामगार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आप्पासाहेब ढूस, सुखदेव मुसमाडे तसेच कृती समितीचे सर्व उमेदवार आणि कामगार उपस्थित होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट अजित काळे म्हणाले की प्रसाद शुगर चालवण्यासाठीच तनपुरे कारखाना हा त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी बंद पाडला. यांची बिलकुल इच्छा नाही की तनपुरे कारखाना सुरू व्हावा. आम्ही केलेल्या न्यायालयीन संघर्षाची आम्हाला मतदानरूपी पावती द्या. कारखाना बचाव कृती समितीनं केलेल्या न्यायालयीन लढ्यामुळेच कारखाना निवडणूक लागली, नाहीतर हा कारखाना विक्रीस गेला असता. तनपुरे कारखाना सभासदांनी आमच्या ताब्यात द्यावा, कामगारांचे देणे आम्ही पै न पै देऊन टाकू असा विश्वास देखील ॲडव्होकेट अजित काळे यांनी बोलताना दिलाय.
कामगारांना सांगितलेलं आहे की कोणत्या पद्धती, मी काही खोटं आश्वासन द्यायला मी काही पुढारी नाही. मी जी वस्तुस्थिती आहे मी ती सगळी सांगितलेली आहे. तुमच्या जवळपास एकशे पस्तीस कोटी रुपयाचं देणं या कारखान्याला आहे कामगारांचं, आणि कामगारांना जर हा कारखाना चालला तरच पैसे मिळू शकतात या विषयावर मी ठाम आहे. आणि मी अशी कोणतीही भूमिका घेणार नाही, कोणतंही आश्वासन फुकटचं देणार नाही की जेणेकरून तुमचं सगळं व्यवस्थित होईल. आता ते व्यवस्थित व्हायला वेळ लागणार आहे, त्याच्यासाठी हा कारखाना सातत्याने चांगल्या क्षमतेने चालला पाहिजे. आणि पहिलं काम आपल्याला जर काही करायचं असेल, त्याच्यात कामगार अडचणीत आहे, शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, त्याच्या हक्काचे उद्या सकाळी या कारखान्याचं जर लिक्विडेशन झालं आणि पैसे वसूल नाही झाले तर प्रत्येक सभासदाच्या सातबाऱ्यावर याचा बोजा जाऊ शकतो, इतकी वाईट परिस्थिती आहे. मग कायदाच तसा आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझी प्रायोरिटी अशी राहणार आहे की हा कारखाना चालू करणे, हा चालू झाल्यानंतर कामगारांची शक्य त्या पद्धतीने देणे देणे आणि त्याच्यासाठीचे मार्ग आमच्याकडे आहेत. या कारखान्याकडं जवळपास उचल दिलेले पैसे एकशे वीस तीस कोटीच्या दरम्यान उचल दिली गेलेली आहे. त्या उचली संदर्भात गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये कोणत्याही कोर्टात न्याय कोर्टात दाद मागितली गेली नाही, किंबहुना फक्त दाद मागितल्याचं दाखवलं गेलंय आणि त्याच्यावर काहीच कार्यवाही झाली नाही. त्या केसेस आजही पेंडिंग आहे. त्याच्यामुळं आम्ही जर आलो तर आता मी स्वतःच वकील असल्यामुळं कारखाना हा फक्त आणि फक्त कोर्टाच्या माध्यमातून वाचलेला असल्या कारणाने आम्हाला खात्री आहे की त्या केसेस आम्ही ताकदीने चालू आणि ते पैसे आणू. ते पैसे आणले तर कोणतेच देणं देणं काही अवघड नाही. शासनाची मदत तर शंभर टक्के होणार आहे, कारण की आमच्या काही गोष्टीत बोलणे झालेले आहेत, चर्चा झालेली आहे. आम्ही एवढं मोठं धाडसाचं पाऊल उचललंय तर त्याच्या मागं काही कारण आहे. आम्हाला ज्या काही गोष्टी वरच्या शासन स्तरावरून आम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत त्याचा आम्ही आधार घेऊन आणि आमच्या स्वतःच्या बुद्धीच्या कौशल्यावर आणि इथल्या असलेल्या भ्रष्ट कारभाराच्या याच्यातनं कसा मार्ग काढायचा हे आम्हाला आता चांगलं ठाऊक झालेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं तो प्रश्न काही फार अवघड जाणार नाही. फक्त मी असं आश्वासन देणार नाही की आलो का सहा महिन्यात पैसे मिळतील, असं काहीच होणार नाही. याच्यासाठी वेळ लागणार आहे. तो वेळ मात्र किती लागेल ते कारखान्याची परिस्थिती, रिकव्हरी. पण एक मात्र खात्री देतो की पाच वर्षात बऱ्यापैकी याच्यातले रिकव्हरीच्या माध्यमातून सगळ्या कामगारांची देणी कशी दिली जातील याची व्यवस्था प्रायोरिटीने करू. कारण याच्या कारखान्याच्या बऱ्याच प्रायोरिटी आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी प्रायोरिटी कामगारांच्या पैशाची राहील एवढी ग्वाही देतो.
जनसेवा मंडळाचे जे उमेदवार उमेदवार आहेत त्याच्यामध्ये काही बँकेचे संचालक आहेत, माजी संचालक आहेत, त्याच्यामुळं ते आमच्यापुढं काही फारसं मोठं आव्हान वाटत नाही. ते आम्ही आमच्या कारखाना बचाव कृती समितीचे आम्ही जे उमेदवार उभे केले आहेत हे स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार आहेत. आमच्यावर कुठल्याही प्रकारचे आरोप नाही आहेत आमच्यावर. आणि आम्ही सर्व बचाव कृती समितीने हा कारखाना सुरू करण्यासाठी, चालू होण्यासाठी आणि कामगारांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्व उमेदवार हे कारखाना बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली, माझ्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय काळेसाहेब असतील, अरुण पडू असतील, आम्ही सर्वांनी, पंडूतात्या पवार, सर्वांनी मिळून आम्ही कृती समितीच्या माध्यमातून उमेदवार उभे केलेले आहेत. आणि आम्ही तुम्हाला खात्री देतो का पहिला कारखाना चालू होण्यासाठी प्रयत्न करणार. शेतकऱ्यांचा विषय आहे तो, आणि दुसरा प्रश्न आहे जो कामगारांचा हिताचा. आम्ही कामगारांच्या हितासाठीच निश्चितपणे त्यांना न्याय मिळाला यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.